रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी हा मंत्र, हा जाप आपल्याला प्रत्येक वेळेस तणावामध्ये उपयोगी पडतो, आपल्या कठीण प्रसंगामध्ये उपयोगी पडतो, आनंदामध्ये देखील आपल्याला तो अजूनच बहार किंवा तेज देत असतो. रामकृष्ण हरी या तीन शब्दांमध्येच सर्व विश्व सामावलेलं आहे. ह्याची प्रचिती आपल्याला क्षणोक्षणी येत असते ज्यावेळेस आपण हा मंत्र मनातून उच्चारत असतो. हा मंत्र केवळ उच्चारणं म्हणजे याची प्रचिती येणं असंही नाही, कारण जोपर्यंत आपल्या आत्म्याचं ह्या परमात्म्याशी मिलन होत नाही आणि आपण एकरूप होऊन जात नाही तोपर्यंत याची प्रचिती येणं अवघड असतं. तरी पण ज्या ज्या वेळेस आपल्याला टेन्शन येतं, तणाव येतो किंवा एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटतं, खेद वाटतो, त्या त्या वेळेस आपण या मंत्राचा जर उच्चार केला आणि एक 2 मिनिट जर समजा आपण डोळे मिटून शांत बसून हा मंत्र आठवला तर आपल्यासमोरच्या सर्व अडचणी देखील दूर व्हायला मदत होतील. कारण या मंत्राने एक मानसिक बळ असं मिळतं की हे ईश्वर आणि हा जो परमेश्वर आहे तो आपल्यासोबत आहे, आपल्या संकटांमध्ये तो आपल्याला निश्चितपणे मदत करणारा आहे. ज्यावेळेस आपल्याला वाट सापडत नाहीये त्यावेळेस सर्वस्वी त्याच्यावर सोडून द्या. तो आहे, तो पाहतोय आणि तो ह्या सर्व गोष्टी सांभाळून घेईल. तुम्ही फक्त या गोष्टींशी सामोरं जाण्याची शक्ती ठेवा आणि ही शक्तीसुद्धा तुम्हाला तोच देईल. रामकृष्ण हरी हा मंत्र तुम्ही फक्त आठवून पहा. रामकृष्ण हरी हा 3 अक्षरी 3 शब्दांचाच मंत्र आहे. ह्या 3 शब्दामध्ये काय काय सामावलेलं आहे याचा जर विचार केला तर आपल्याला आपल्या रोजच्या आयुष्यामधले अनेक गोष्टी आठवतील. जसं की काळ, 3 काळ असतात, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तसाच हा रामकृष्ण हरी हा मंत्र. 3 प्रहर धरा दिवसाचे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. इथे पण 3चाच आकडा आलेला आहे आणि हा रामकृष्ण हरी मंत्र पण 3चाच. ऋतू देखील 3, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. जसे हे ऋतू येणार आणि जाणार आहे तसंच आपला काळ देखील येणार आणि जाणार आहे. परंतु रामकृष्ण हरी हा मात्र मंत्र, हा जप हा सदा सर्व काळ तसाच तेवत राहणार आहे. बेलाला देखील पानं 3 असतात, पळसाला देखील पानं 3 असतात. आपण ओमचा उच्चार करतो, ओमचा आपण मनन करतो, पठन करतो. ह्या ओममध्ये सुद्धा 3 अक्षर आहेत, अ, उ आणि म. हे 3 अक्षर देखील आपल्याला तेच लक्षात आणून देतात, जसं रामकृष्ण हरी. आयुष्याच्या जशा अवस्था आपण बघतो, जन्म, त्यानंतर आयुष्य आणि नंतर मृत्यू, म्हणजेच रामकृष्ण हरी. हे सर्वच गोष्टीत आपल्याला आयुष्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ह्या मंत्रानं आपलं सर्व काही चांगलं होईल.
आपल्या शरीराच्या प्रकृतीचा जर विचार केला तर आयुर्वेद असं सांगतं की प्रत्येकाची प्रकृती ही काही ना काही एका स्वरूपाची असते. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर काही जण वात प्रकृतीचे असतात, तर काही जण पित्त प्रकृतीचे असतात, तर काही जणांना कफाची प्रवृत्ती असते. हे वात, पित्त आणि कफ हे त्रिदोष जर ह्याच्यामध्ये जर निर्माण झाले किंवा गुंतागुंत जर झाली तर आपलं आयुष्य बिघडतं किंवा आपलं शरीर बिघडतं, आजार वगैरे होतात. म्हणजे हे देखील प्रकृती तीन प्रकारच्या आयुष्याच्या, तसेच रामकृष्ण हरी हा देखील मंत्र. म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला आणि आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर रामकृष्ण हरी हा मंत्र आपल्या आयुष्यातले सर्व दुःख दूर करी असं म्हणायला हरकत नाही. आणि का दूर नाही करणार हा मंत्र? कारण जर एखाद्या कठीण प्रसंगामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीची अडचण येत असेल, जर आपल्याला एखाद्या अडचणीमध्ये किंवा समस्येचा सामना करताना वाट सापडत नसेल, कोणता मार्ग मिळत नसेल, आपली बुद्धी काम करत नसेल, किंवा अशा अनेक वेळा येतात आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला कोणी मदत करायला देखील तयार होत नाही, त्यावेळेस आपल्याला स्वतःलाच स्वतःसाठी लढावं लागतं, स्वतःलाच स्वतःसाठी जिंकावं सुद्धा लागतं. मग हे जिंकण्याची उर्मी, हे जिंकण्यासाठी लागणारं बळ, हे लढण्यासाठी लागणारी शक्ती, इच्छाशक्ती, ही मानसिक शक्ती, ह्या मानसिक तणावातून बाहेर पडण्यासाठी लागणारी ऊर्जा ही आपल्याला रामकृष्ण हरी निश्चितपणे हा मंत्र आपल्याला मिळवून देऊ शकतो. डोळे मिटून जर शांतपणे 2 मिनिट जरी याचं श्रवण केलं, हा 2 मिनिट जरी उच्चारण केलं तरी देखील आपल्याला ती आध्यात्मिक अलौकिक शक्ती प्राप्त झाल्याचं समाधान मिळतं. रामकृष्ण हरी या मंत्रामध्ये सर्व विश्वच व्यापलेलं आहे. त्यामुळं रामकृष्ण हरी हा मंत्र आपल्या आयुष्याचा एक तारणहार असणारा मंत्र आहे. आपल्याला प्रत्येक प्रसंगातून काढण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी हा मंत्र आपल्याला फायदेशीर ठरतो. आनंदाच्या क्षणात देखील जर ह्या मंत्राचं उच्चारण केलं तरी देखील आपल्याला आनंद द्विगुणित होतो. त्या आनंदामागचा खरा आपल्याला भावनात्मक आनंद मिळवता येतो. वरवर पाहताचा आनंद नाही मिळणार, तर भावनात्मक आनंद आपल्याला रामकृष्ण हरीच्या उच्चारातून येतो. नाहीतरी दुःखामध्येच आपल्याला परमेश्वर आठवत असतो, सुखामध्ये आपण विसरून जातो. खरं तर परमेश्वरांना प्रत्येक क्षणाला आठवायची गरज आहे. जर तुम्ही प्रत्येक क्षणाला त्याचं स्मरण करत असाल तर तो देखील तुमचं स्मरण करत असतो. परमेश्वराची तुम्ही भक्ती करता ही गोष्ट खरी आहे, परंतु जर परमेश्वर तुमच्यासाठी जर धावून येत असेल तर तुमची भक्ती ही फळाला गेली समजायला हरकत नाही. त्यासाठी मात्र मन, वाचा, काया, शरीर, विचार, वागणूक, पद्धत, व्यवहार सर्व काही शुद्ध आणि निर्मळ हवेत, तरच आपल्याला परमेश्वर मिळू शकतो. इतरांबद्दल वाईट चिंतित असाल, इतरांचं वाईट करत असाल तर परमेश्वर कसा प्रसन्न होईल? परमेश्वराला देखील चांगलीच माणसं आवडत असतात ना. परमेश्वराला पोहोचण्यासाठी देखील आपल्याला परमेश्वराला प्राप्त करण्यासाठीची जी आपल्याला तपश्चर्या असते हे फार मोठं तप असतं.
साधंसुद्धा तप नाही आहे हे. म्हणून रामकृष्ण हरीचा विसर होऊ देऊ नका आणि नेहमी सत्सद्विवेकबुद्धीला जागृत राहून आयुष्य जगावं.